जय Swami Samarth. स्वागत आहे तुमचे Krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक चॅनेलवर. मित्रांनो, उद्या आहे नवरात्रातील नवमीचा दिवस. नवरात्र हा शक्ती उपासनेचा काळ आहे. या 9 दिवसात आपण मातेला आवाहन करतो, उपासना करतो, उपवास करतो, भजन पूजन करतो. परंतु नवमीचा दिवस हा विशेष मानला जातो, कारण या दिवशी देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. सिद्धिदात्री म्हणजेच सिद्धी प्रदान करणारी. भक्ताला जे हवे असेल ते ती देऊ शकते, मग ते आरोग्य असो, संपत्ती असो, नोकरीत यश असो किंवा घरात सुखशांती असो. म्हणूनच नवरात्र नवमीच्या दिवशी केलेले उपाय जीवन बदलवून टाकतात असे म्हटले जाते. आज मी तुम्हाला सांगणार आहे कलश उचलण्यापूर्वी करावयाचे 3 सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय. हे उपाय केल्याने आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमच्या प्रत्येक इच्छेची पूर्ती होईल. शास्त्र सांगते, देवीची कृपा मिळवायची असेल तर नवमीचा दिवस कधीही सोडू नका, कारण या दिवशी देवीच्या रूपात दुर्गा, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही शक्ती जागृत होतात. नवरात्रातील कलश हा देवीचे रूप मानला जातो. या कलशामध्ये देवीचा वास असतो, म्हणून कलश विसर्जन करण्यापूर्वी योग्य पद्धतीने उपाय केले तर ते थेट देवीपर्यंत पोहोचतात. नवमीच्या दिवशी देवीला नवरत्न, नवधान्य, फळफुले, नैवेद्य अर्पण केले जातात. याला पूर्णाहुती म्हटले जाते. या पूर्णाहुतीनंतर देवी भक्तावर प्रसन्न होऊन त्याच्या जीवनातील अडथळे दूर करते. उपाय 1. कलशाजवळ धूपदीप प्रज्वलित करणे. कलश उचलण्यापूर्वी पहिला उपाय म्हणजे धूपदीप दाखवणे. यासाठी पवित्र तुपाचा दिवा लावा आणि चंदन, लवंग किंवा गुळघई यांचा धूप तयार करून कलशाजवळ दाखवा. ही क्रिया का महत्त्वाची आहे? कारण दिव्याचा प्रकाश हा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि धूपाचा सुवास नकारात्मक ऊर्जा नाहीशी करतो. असे मानले जाते की कलशाजवळ धूपदीप दाखवल्याने घरातील दोष, वाईट नजर आणि ग्रहबाधा दूर होते. ज्यांच्या घरात सतत वादविवाद होतात, पैसा येतो पण टिकत नाही, आरोग्याच्या समस्या असतात, त्यांनी हा उपाय नक्की करावा. उपाय 2. नवरात्रातील कुंकवाचा तिलक. दुसरा उपाय म्हणजे देवीसमोर ठेवलेल्या कुंकवाचा तिलक लावणे. नवमीच्या दिवशी देवीला अर्पण केलेले कुंकू अत्यंत शक्तिशाली मानले जाते. कलश उचलण्यापूर्वी हे कुंकू आपल्या कपाळावर लावा आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावा. हा तिलक फक्त एक चिन्ह नाही, तर तो देवीच्या शक्तीचे संरक्षण कवच आहे. यामुळे आयुष्यातील संकट दूर होतात, रोगांपासून बचाव होतो आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. विशेषतः जर मुलांच्या शिक्षणात अडथळे येत असतील, नोकरी व्यवसायात अडचणी येत असतील किंवा घरात नेहमी चिंता असते, तर हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. उपाय 3, नवग्रहांना अर्घ्य अर्पण करणे. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे नवग्रहांना अर्घ्य देणे. यासाठी सकाळी स्वच्छ तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडे दूध, लाल फुलं, तांदूळ आणि कुंकू घाला. हे अर्घ्य उगवत्या सूर्याला अर्पण करा. का करायचे हे? कारण आपल्या जीवनावर नवग्रहांचा मोठा प्रभाव असतो. जेव्हा ग्रह प्रसन्न होतात तेव्हा जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, संपत्ती, आरोग्य, शांती आणि यश प्राप्त होते. हा उपाय विशेषतः त्या लोकांसाठी लाभदायक आहे ज्यांची कामे नेहमी अडकतात, प्रगती थांबते किंवा विशेष परिणाम. हे 3 उपाय जर तुम्ही श्रद्धेने केले तर फक्त 7 दिवसांत तुम्हाला फरक जाणवेल. अडकलेली कामे पूर्ण होतील, पैशाची आवक वाढेल, नातेसंबंध सुधारतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनशांती मिळेल. नवरात्र नवमीचा दिवस देवीची कृपा मिळवण्यासाठी सुवर्णसंधी आहे, म्हणून हा दिवस हातून जाऊ देऊ नका. प्रिय भक्त हो, नवरात्रातील हा पवित्र प्रवास आपण सर्वांनी श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने अनुभवला. नवरात्र म्हणजे फक्त उपवास, पूजा किंवा सण नसून हा एक आध्यात्मिक साधनेचा काळ आहे. या 9 दिवसांत आपण आपल्या मनाची शुद्धी करतो, घराला पवित्रता देतो आणि देवीची अपार कृपा मिळवतो. आज नवमीच्या या दिवशी आपण केलेले छोटे छोटे उपाय आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणतात. जे कामे अडकली होती ती पूर्ण होतात, नातेसंबंध सुधारतात, घरात लक्ष्मीचा वास होतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनातली भीती, नकारात्मकता नाहीशी होते. माता दुर्गा ही केवळ शक्ती नाही, तर तीच आपली आई आहे. आईसाठी तिच्या लेकरांनी कितीही चुका केल्या तरी ती रागावत नाही, उलट त्यांना योग्य मार्ग दाखवते. त्याचप्रमाणे आपण जर मनापासून तिच्या चरणी शरण गेलो तर ती आपल्या प्रत्येक अडचणीतून बाहेर काढते. म्हणूनच आज या पवित्र दिवशी आपण सर्वांनी एक प्रण करूया की नवरात्र संपले तरी आपण दररोज थोडा वेळ देवीच्या नावाला, मंत्राला, प्रार्थनेला देऊ. जगातील प्रत्येक यश, प्रत्येक आनंद, प्रत्येक सुख आपल्या दाराशी येईल जेव्हा आपण श्रद्धा, संयम आणि भक्तीने जीवन जगू. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा छोटासा पाठिंबा आमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. आम्ही तुमच्यासाठी असेच भक्तिमय आणि प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन येत राहू. चला तर मग या पवित्र क्षणी एकदा सर्वांनी मोठ्याने उद्गार द्यावे, जय माता दी, जय स्वामी समर्थ. देवी तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण करो. प्रत्येक घरावर तिचे मंगलमय आशीर्वाद असू दे.